आणि फिल्डिंग लावाय थांबलेली पड्याल, फिल्डिंग लावाय थांबलेली मागे चला, मैदानात कुणी थांबू नका. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानाचा वीस पळतोय. वीस मध्ये लढत चालू आहे.
आणि वीस मध्ये एकूण चार गाड्या पळतायत. इकडे चार नंबर वरती वायकर, पाच नंबर वरती मायणीकर, सहा नंबर वरती डोंबळवाडीकर आणि सात नंबर वरती घरणिकीचा राजा पळतोय.
कुणी आत येऊ नका, चला बाहेर. जिथं होता तिथं थांबा, चला बाहेर चला सगळे.
गाडी क्रमांक वीस चा निकाल, वीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न कुमारी सई मोडक वडकी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या.